알았어, 알았는이

आमचे सहकारी ओबीसी चळवळी मधील एक कार्यकर्ता तो जालन्याच्या मोर्चाला धनगर समाजाच्या मोर्चाला जात असताना एका हॉटेलमध्ये जेवायला थांबला त्यावेळी त्याला ओळखून त्या हॉटेलच्या मालकांनी आणि नितीन जगताप त्या हॉटेलचं नाव ही हॉटेल नितीन आहे नितीन जगताप आणि प्रवीण जगताप यांनी एक पाच पन्नास लोकांचा मॉब तिथं जमवला आणि पवन करवर नावाच्या कार्यकर्त्यावरती आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यावरती त्यांनी जीव घेणं हल्ला केला आणि दुसरा संतोष देशमुख करण्याचा प्रयत्न या माजलगावजवळच्या या हॉटेलमध्ये घडलेला आहे आणि नितीन जगताप आणि प्रवीण जगताप यांच्या पोस्ट एकवीस ऑगस्टला त्यांनी पोस्ट केलेली होती ते विजयसिंह हो पंडितांचे कार्यकर्ते आहेत ते रेती सम्राट म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांचे फोटोही विजयसिंह हो पंडितांबरोबर आहेत त्यांनी वीस ऑगस्टला एक पोस्ट केलेली के होती की मला तुम्ही काम देऊ नका पण मला हाकेला ठोकायला मला एक परवानगी द्या अशा आशयाची पोस्ट या नितीन जगतापनी केलेली होती आणि काल तो कार्यकर्ता अनायसे हॉटेल आहे आणि आता आपल्याला जेवायचं आहे म्हणून जेवायला तिथं गेला आणि त्यांच्या ते लक्षात आल्यानंतर बाहेर पडत असताना पाच पंचवीस लोकांनी मिळून त्याच्यावरती जीव हल्ला केलेला आहे पाय फ्रॅक्चर आहे हात फॅक्चर आहे आणि डोक्यामध्ये त्याचा वार झालेला आहे रॉडने वार केलेला आहे हा जीवघेणा हल्ला आहे तशी कलमं एस पी साहेबांनी लावलेली आहेत संध्याकाळपर्यंत एस पी साहेबांनी अटक करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि प्रचंड गुंडागर्दी ओबीसीचा आवाज ओबीसीची चळवळ संपवण्याच्या दृष्टिकोनातून विजयसिंह पंडिताच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचा भ्याड हल्ला निग्रून हल्ला या कार्यकर्त्यावरती केलेला आहे